वीस रोजी जांभोरा सज्जा येथे महाराजस्व शिबिरांतर्गत महाराजस्व अभियानांतर्गत गाव शिवार रस्ते मोकळे करणे, पांदन रस्ते मोकळे करणे याद्वारे गावातील शिवार जांभोरा ते बोरगाव हा शिवार मोकळा करण्यास सुरुवात केली असून यासोबत गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, सरपंच, माननीय सरपंच भाऊ, तसेच शिवसेनेचे पदाधिकारी माननीय वसंत भाऊ, पोलीस पाटील जांभोरा येथील, तसेच सार्वेचे पोलीस पाटील, गावातील वरिष्ठ नागरिक या यांनी सहभाग घेऊन गावातील सर्व लोकांनी सहभाग घेऊन लोकसहभागातून हा रस्ता मोकळा करण्यात येत आहे. तो आज पूर्ण करून घेत आहोत. तसेच या कामासाठी वरिष्ठांचे मार्गदर्शन लाभले असून वरिष्ठांमध्ये माननीय प्रांत साहेब, माननीय तहसीलदार देवरे साहेब, तसेच आमचे मंडळ अधिकारी वनराज भाऊसाहेब पाटील साहेब आणि तसेच बहु पालकमंत्री, जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्याही आदेशानुसार असे गावातील प्रत्येक महाराजस्व शिबिर घेऊन रस्ते मोकळे करणे, दाखले वाटप करणे ही प्रक्रिया सुरू आहे.
राजेश महाराज यांच्या स्वाभिमान योजनेतून आज रस्त्याच्या कामाची सुरुवात जांभोरा येथे तलाठी आप्पा, तहसीलदार, प्रांतसाहेब आणि पालकमंत्री यांनी सुचवलेल्या शेतरस्त्यांची लोकसहभागातून कामाला आज आम्ही सुरुवात केलेली आहे. जांभोरा गावात तलाठी आप्पा व गावातली मंडळी सर्व सर्व समोर आहेत. आज कामाची सुरुवात झाली.